दुध, दही, butter, अंडी काहीही न वापरता आज आपण खूप सोप्या पद्धतीने क्रिसमसचा केक बनवणार आहोत. पाहू शकता चारी बाजूनं मस्त असा फुललेला आहे. बनवायला जितका सोपा आहे की नाही, खाण्यास तितकाच मस्त आहे, सगळ्यांना आवडणारा असेल. यामध्ये भरपूर असे नटसुद्धा आहेत. आता क्रिसमसचा केक बनवण्यासाठी व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहा लागेल, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. अगदी तुम्ही सुरुवातीला जरी बनवला तरी हा केक बिलकुल चुकणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, कपामध्ये जे सगळ्यात छोटा कप आहे की नाही त्या कपाने एक कप साखर घेतली. तीस एम एलचा कप आहे हा. एक कप साखर कॅरमल करून घ्यायची बारीक ते मीडियम गॅसवर. हे पहा अशा पद्धतीने. नंतर गॅसवरून उतरून घेतलं. त्यानंतर मोठ्या कपाने अडीचशे एम एलच्या कपाने एक कप ऑरेंज ज्यूस टाकलं. आता अर्धा कप अजून साखर टाकली पंधरा एम एल. काजू, काळ्या मनुका, साध्या मनुका, बदाम, अक्रोड, थोडे खजूर याचे काप करून टाकले. आता हे जेवढे ड्रायफ्रूट्स असतील ना तेवढे ड्रायफ्रूट्स तुम्ही टाका आणि याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण क्रिसमसचा केक म्हणल्यानंतर ड्रायफ्रूट्स भरपूर आले. त्यानंतर चार तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. चार तास छान असे हे नट्स भिजल्या जातात आणि भिजल्यामुळे त्याची चवसुद्धा खूप छान लागते. चाळणी ठेवली, चाळणीवर अडीचशे एम एलच्या कपाने एक कप मैदा, अर्धा चम्मच बेकिंग पावडर, पाव चम्मच बेकिंग सोडा हे सगळं चाळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी चेरी टाकली टाकायची वेगवेगळ्या कलरची, पण मला भेटली नाही, मी एकाच कलरची टाकली. वेलची, दालचिनी, लवंग वाटून टाकायचं. तीन चमचे तेल टाकायचं. आता हे छान असं मिक्स करायचं. मोजमाप एवढं परफेक्ट आहे की त्यामध्ये दुध, दही किंवा अजून पाणी टाकण्याचीही आवश्यकता नाही. अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. ज्या पॅनमध्ये लावायचं त्याला तेल आणि butter पेपर टाकून त्यामध्ये बॅटर टाकून टॅप केलं. तावा अगोदरच गरम झाल्यानंतर त्यावर हे पॅन ठेवायचं आणि बारीक ते मीडियम गॅसवर वीस मिनटं हा केक बेक होऊ द्यायचा. दोन तीन मिनटं इकडं तिकडं होऊ शकते. दहा मिनटं झाल्यानंतर मी त्याला अजून ड्रायफ्रूट्सनं गार्निश करून घेतलं अशा पद्धतीने. अजून त्याला दहा ते बारा मिनटं होऊ द्यायचं आहे. तर पाहू शकता छान असा केक हा फुललेला आहे. स्टिक टाकून चेक करायचं, मधोमध चेक करायचं, जर ओलसर आली नाही तर या ठिकाणी हा केक झालेला आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर अलगद असा काढून घ्यायचा. त्यावरचं butter पेपरही काढून घ्यायचं आहे. चारी बाजूला मस्त असा केक फुललेला आहे, कुठंही मधात हा केक दबलेला नाही आहे.
खूपच हलका फुलका, जाळीदार, एकदम स्पॉन्जी असा केक घरच्या घरी तयार झाला, तेही बिना अंड्याचा. आहे की नाही खूप सोपी पद्धत? दूध, दही, अंडी काहीतरी वापरलं का आपण? काहीही वापरलं नाही. जर परफेक्ट मोजमाप असेल तर तुम्ही सुरुवातीला जरी बनवला तरी बिलकुल चुकणार नाही. तुम्हा सगळ्यांना हॅपी क्रिसमस.